बद्दल बोलले, वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा केल्या. एक तर पोपट अशा पद्धतीचा बोलका पोपट कुठून शोधून आणला होता माहित नाही, म्हणजे पोपट असो की तुमचं नाव घेत नाही, असा एक पोपट कुणी शोधून आणला होता, तो केळवड्याचाच पोपट आणला होता कोणीतरी शोधून. बाळासाहेब तो इतका मिठू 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 बोलत होता, लांब गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या गप्पा मारत होता. मी म्हटलं अरे तू किती बोलतोयस, आणि ताईंच्या बद्दल बोलत होता. म्हणजे काहीच काम नाही, अमकं नाही, निष्क्रिय, अमकं तमकं. मग 10 वर्षापूर्वी तू कोणाच्या मागं होता? तू त्यांच्याबरोबरच फिरत होता ना, तेच पक्षात काम करत होता. तिथून उठला, इकडं आला. तिकडे यायच्या अगोदर आमच्याकडे काय काळ पोऱ्या सुरुवातीला होता, म्हणजे थोपटे साहेबांनी केलं. थोपटे साहेबांच्या शिफारशीने युवक काँग्रेसच्या काळात झाले आमच्याकडे असताना. पहिला इतिहास सांगतो. नंतर ते गेले आम्हाला सोडून, ते भाजप राष्ट्रवादीत गेले. तिथं काय काळ घरोबा झाला, तिथनं काय गाव गणेशराव, तिथनं उठले की ते गेले परत भाजपमध्ये. पण आम्हाला विचारतात, अहो हा असा बोलला तुमच्याबद्दल, तो तसा बोलला, तुम्ही काहीच बोलत नाही. मी म्हटलं बाबा ठीक आहे, किती वेळा एखाद्याच्या बद्दल चर्चा करायची, पण कधीतरी थोडंसं उत्तर द्यावं लागतं. मला वाटतं त्यांचा व्यवस्थित समाचार मी नंतर घेईल, त्यांच्याबद्दल त्यांचं जे काय मनोगत होतं ते सांगेल. मग सबस्टेशनचं पण सांगेल, परत तिथल्या कारखान्याच्या बद्दलचं पण मी सांगेल, किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगेल. खरं तर रोहित दादा.